Shiv Sena फोडली, तोडली, राष्ट्रवादी तोडलीत, फोडलीत, तरी देखील कधी मला डोळा मार, कधी पवारांना डोळा मार. अहो, आज सकाळी पवारांना डोळा मारला की या आमच्याकडे. एका ठिकाणी बोलायची नकली शिवसेना आहे, एका ठिकाणी बोलायचं नकली राष्ट्रवादी आहे, आणि मग म्हणायचं आजा मेरी गाडी में बैठ जा. हे एवढे घाबरलेत, एवढे घाबरलेत, कारण त्यांना कळून चुकलेलं आहे की आता हे परत दिल्ली बघत नाहीत आणि महाराष्ट्र तुम्हाला दिल्ली बघू देणार पण नाही. एवढंच नाही, तुम्ही मला बाळासाहेबांचा नकली संतान म्हणाला. नकली संतान, नकली संतान बोलताय. अहो, तुम्ही तुमचा आत्मा सैतानाला विकलात की काय? मोदीजी, तुम्ही तुमचा आत्मा विकलात सैतानाला, जसं सगळं अदानीला विकलात तसं. मग कशाला थेर करताय? बाळासाहेबांचा आत्म्याला काय वाटत असेल, खरंच विचार करा. हे जे मिंदे आहेत त्यांनी ठाण्यामध्ये एका कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात भाषण केलं आणि काय सांगितलं, आणि म्हणून असं कणून बोलत असतात ते. अरे काहीतरी पोट साफ करण्याचं औषध घे, कणतोस कशाला? आणि कणून.
Now and press the bell icon. Never miss an update.